यावर्षी महाराष्ट्रातील अनेक भागात, विशेषतः मराठवाड्यात अतिवृष्टीने खूप नुकसान झाले. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यातील लातूर, नांदेड, धाराशिव, बीड, जालना या जिल्ह्यात तीव्र अतिवृष्टी झाली. त्यामुळे अनेक कुटुंब रस्त्यावर आले. शेती, पिके वाहून गेली. गोरगरीब बांधवांची घरे, दुकाने आणि रोजीरोटीचे साधन वाहून गेले. निसर्गाच्या या विकोपापुढे सारेच हतबल झाले. अशा परिस्थितीत शासन, प्रशासन आणि संकटात सापडलेल्या समाज बांधवांच्या मदतीला नेहमीप्रमाणे उभे राहिले ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक. संघ स्वयंसेवकांनी भर पावसात पूरग्रस्त बांधवांची मदत केली. धाराशिव जिल्ह्यातील परांडा येथे सर्वात जास्त पाऊस झाला. अतिशय भीषण परिस्थिती झाली. परंतु आजूबाजूच्या स्वयंसेवकांनी तात्काळ मदतकार्य सुरू करून रुई, वडनेर, देवगाव, लखीभुकी, करंजा येथील बांधवांना घरोघरी जाऊन फूड पॅकेट वितरित केले. काही ठिकाणी पूर्ण गावात आणि कॉलनीत पाणी साचल्यामुळे घरात अडकलेल्या बांधवांना सुद्धा फूड पॅकेट्स वितरित केले. अशाच प्रकारे लातूर जिल्ह्यातील विजय वस्ती, नाथजोगी वस्ती, कुष्ठधाम, जयनगर या वस्त्यांमध्ये फूड पॅकेट्स वितरित केले. बीड जिल्ह्यातील धामणगाव, पानाची देवळाली, घाटपिंपरी, देवदेवळा, देवी निमगाव, कडा या ठिकाणी सेवा भारतीने घर संसार वाहून गेलेल्या कुटुंबियांना अत्यावश्यक भांडी वितरित केली. अशा परिस्थितीत रोगराई वाढू नये म्हणून छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर या ठिकाणी आरोग्य शिबिर सुद्धा सुरू झाली. या सेवा कार्यात अनेक संस्था, संघटना पुढे आल्या. विश्व हिंदू परिषद, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, डॉक्टर हेडगेवार रुग्णालय, जनकल्याण समिती अशा विविध संस्थांनी सेवा कार्य सुरू केले. केवळ मानव सेवा नाही तर मुक्या जनावरांसाठीही चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली. परतूर येथे जवळजवळ 800 पशूंना पुरेल इतका चारा देण्यात आला. पैठणमधील 20 कुटुंबांना आर्य चाणक्य शाळेने आश्रय दिला. त्यांना निवास, भोजन, वैद्यकीय उपचारही देण्यात आले. खेडोपाडी अतिशय गतीने हालचाल करता यावी म्हणून लातूरमध्ये मोबाईल क्लिनिकची सेवा उपलब्ध करण्यात आली. अशा परिस्थितीत शाळकरी मुलांनी सुद्धा योगदान दिले. आपणही समाजाचे देणे लागतो या भावनेने जालना येथील सेवा भारती, जनजागृती मंडळ व अनुलोमतर्फे संस्कार प्रबोधिनी शाळेतील 8वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी पूरग्रस्तांना मदत म्हणून शहरातून फेरी काढली व व्यावसायिकांकडून निधी संकलन केले. मानवतेचा येथे सुंदर अनुभव आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने गरजू महिलांसाठी साड्यांचे संकलन करण्याचे आवाहन केले होते. त्याला मातृशक्तीने अतिशय उत्तम प्रतिसाद देत एकाच दिवसात एक पिकअप वाहन भरून साड्यांचे संकलन केले.
संघाचे काम समाजाच्या सहकार्याने कसे चालते याचा उत्तम अनुभव या सेवाकार्यातून पुन्हा एकदा आला. समाजातील अनेक छोट्या मोठ्या घटकांनी यामध्ये पुढाकार घेतला. समाजावर संकट येते तेव्हा कोणत्याही प्रसिद्धीविना मदतीसाठी उभा राहणारा संघ पुन्हा एकदा समाजाने अनुभवला.